घर मालकांना दिलासा देणारी बातमी. भाडे करारावरून आता घर मालक आणि भाडेकरूंमध्ये अनेकदा होत असलेले वाद हे थांबणार आहेत. आता सुप्रीम कोर्टानं या वादावर थेट तोडगा काढला असल्याचं बघायला मिळतंय. तसा निर्णय दिलाय. घर खाली करण्याबाबत भाडेकरू काही बोलू शकत नाही, कारण घराबाबत सर्व अधिकार हे घर मालकालाच असतात, असं म्हणत सुप्रीम कोर्टानं घर रिकामं न करणाऱ्या भाडेकरूला चांगलंच खडसावलंय. अधिकचे अपडेट या संदर्भात आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी प्रमोद जगताप यांच्याकडून. प्रमोद, आपण बघतो अनेकदा घर मालक आणि भाडेकरूंमध्ये या कारणावरून वाद होत असतात, मात्र आता हा जो निकाल सुप्रीम कोर्टाचा आहे अतिशय मोठा आहे. सुप्रीम कोर्टाचं काय म्हणणं आहे सविस्तर?
सेजल, प्रामुख्याने जर आपण बघायला गेलं तर अनेक केसेसमध्ये भाडेकरू हे घर खाली करताना घर मालकासोबत वाद घालत असतात. असंच एक प्रकरण सुप्रीम कोर्टात आलं होतं. घरमालकाचं असं म्हणणं होतं की मी जी भाडेकरूला जागा दिलेली आहे त्या जागेमध्ये मला माझ्या मुलांसाठी अल्ट्रासाऊंडचं मशीन टाकायचं आणि त्यासाठी मला व्यवसाय करण्यासाठी ती जागा खाली करून आहे आवश्यक आहे. मात्र तो भाडेकरू ती जागा देण्यासाठी नकार देत होता. यामध्ये सुप्रीम कोर्टामध्ये हे प्रकरण आल्याच्या नंतर न्यायमूर्ती पंकज मित्तल आणि न्यायमूर्ती कोटेश्वर सिंग यांच्या खंडपीठानं अतिशय महत्वाचा निर्णय दिलेला आहे आणि त्यांनी सांगितलेलं आहे की संबंधित जागा जी आहे ती जागा जर घरमालकाला हवी असेल तर ती मालकाला देण्याचा अधिकार जो आहे तो आहे. भाडेकरू यामध्ये कुठलाही काहीही बोलू शकत नाहीये. घरमालकाला जागा हवी असेल तर भाडेकरून ती तात्काळ खाली करून दिली पाहिजे, असा अत्यंत महत्वाचा निर्णय जो आहे तो या ठिकाणी न्यायालय सुप्रीम कोर्टाच्या खंडपीठामध्ये दिल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. अनेक वेळा अशाच प्रकारचे वाद होतात आणि त्यानंतर कोर्टामध्ये असे प्रकरण येतात, मात्र तोडगा निघत नव्हता. पण कोर्टाच्या या निर्णयामुळे घरमालकांसाठी एक मोठा दिलासा मिळालेला आहे असं आपल्याला एक प्रकारे म्हणता येईल.
एकंदरीत प्रमोद, घरमालकांना हा सुप्रीम दिलासाच म्हणावा लागणार आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या या सर्व सविस्तर अपडेटसाठी. अधिकची माहिती जाणून घेऊयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. घर किंवा जागेबाबत सर्व अधिकार हे घर मालकाचेच असणार आहे. करार संपल्यावर घर खाली करायला लावणं मालकाचा अधिकार आहे. घर खाली करण्याबाबत भाडेकरू काहीही बोलू शकत नाही. भाडे करार संपल्यानंतर घर रिकामं न केल्यास नुकसान भरपाई द्यावी लागणार आहे. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे भाडेकरूंच्या दादागिरीला मात्र आता चाप बसणार इतकं मात्र निश्चित आहे. आणि आता बातमी महत्वाची, खरं तर प्राध्यापक भरतीची वाट बघणाऱ्यांसाठी एक खुशखबर. राज्यातील अकृषित विद्यापीठांमधील सहाय्यक प्राध्यापक, सहयोगी प्राध्यापक आणि प्राध्यापक पद या संदर्भातील भरती प्रक्रियेवर राजभवन कार्यालयानं घातलेली बंदी ही गुरुवारी उठवण्यात आलेली आहे. राज्यातील अकृषित विद्यापीठांमधील अध्यापक पदांच्या भरती प्रक्रियेस मान्यता दिली जाते आहे. निवड प्रक्रियेतील अधिक पारदर्शकतेसाठी अध्यापक भरती प्रक्रियेत गुणांकन पद्धतीचा नव्यानं अवलंब होणार आहे. ही माहिती उच्च आणि तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील यांनी दिली असल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे.
मलकापुरात शेतकऱ्यांनी आता महावितरण विरोधात मोर्चा काढलेला आहे आणि महावितरण कार्यालयामध्ये शेतकऱ्यांनी मका पिकांच्या वाळवलेल्या पेंढ्या फेकलेल्या आहे. भारनियमनाविरोधात आंदोलन केलेलं आहे. शेतात पाणी उपलब्ध असताना वीज नसल्याने शेतातील पिकं वाळतायत आणि त्यामुळे शेतकरी सुद्धा हतबल झाले असल्याचं बघायला मिळत आहे. अंबरनाथमध्ये हत्या करण्यासाठी गायीला बेशुद्ध करत चोरून नेणाऱ्याला रंगेहात पकडण्यात आलेला आहे. याशिवाय स्थानिकांनी आरोपीला अंबरनाथ पश्चिम पोलिसांच्या ताब्यात दिलेला आहे. त्याच्यावरती गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. ब्रेड खाऊ घालत गायीला बेशुद्ध केल्याचं गायीच्या मालकानं बघितलंय आणि हा प्रकार आता उघडकीस आलेला आहे. वाशिममध्ये पितांबर महाराजांच्या यात्रा महोत्सवाला कालपासून सुरुवात झाली. महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी या यात्रा महोत्सवाला सुरुवात होत असते. या यात्रेत मोठ्या संख्येने भाविकांनी गर्दी केली असल्याचं बघायला मिळालंय. मनमाड शहरात महाशिवरात्री उत्सव समितीकडून बैलगाडा शर्यतीचं आयोजन झालं. या शर्यतींसाठी मोठ्या संख्येने बैलगाडा शर्यत शौकीनांनी आपले बैलघोडे आणत शर्यतीत भाग घेतला. मोठी गर्दी या दरम्यान झाली. जळगावमधील अंमळनेर सानेनगर या ठिकाणी बोरी नदी काठावरील सोन्याचा महादेव मंदिरावर महाशिवरात्री निमित्त 12 गाड्या ओढण्यात आल्या. अनेक शिवभक्तांनी 12 गाड्यांवर बसण्याचा आनंद लुटला. दरम्यान पालखी मिरवणूक आणि यात्रोत्सव देखील संपन्न झाला. जळगाव या ठिकाणी एका नागरिकानं कुत्र्याला उलट करून दुचाकीला बांधलं, जखमी केलंय. कुत्र्याने बकरीचा चावा घेतला म्हणून नागरिकानं हा प्रकार केला असल्याची माहिती सध्या मिळते. एकंदरीत जखमी कुत्र्याची सुटका करत त्याच्यावर पशुवैद्यकीय रुग्णालयामध्ये उपचार सुद्धा सुरू असल्याची माहिती आहे. या व्यक्तीविरुद्ध पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे.
क्या नाम है तेरा? किधर रहता तू? रहता किधर तू? घर भी बता रहा, चल तू. चल ना. ये कुत्ता जिंदा है और तू इसको किधर लेके जा रहा है? किधर लेके जा रहा?
शाहूपुरी पोलीस स्टेशनच्या हद्दीत मोठ्या प्रमाणात जुगार आणि मटक्याचे अड्डे चालू असल्याचा आरोप कॉम्रेड सतीशचंद्र कांबळे यांनी केला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. तर यामध्ये पोलीस याची तक्रार घेत नसल्यानं आपले सरकार या पोर्टलवरून कांबळेंनी तक्रार नोंदवली आहे. त्याची दखल घेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी तात्काळ कारवाई करावी अशी मागणी त्यांनी केलेली आहे.
त्यांचा गट्टा हे त्यावेळेचे आमदार.
रायगड या ठिकाणच्या पोलादपूरमधील लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवरती गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. जामीन दाव्याच्या निकालाप्रकरणी 3 लाखांची मागणी करून 2.5 लाख रुपयांवर तडजोड केल्याचा प्रकार सुद्धा आता समोर आला असल्याचं बघायला मिळतंय. एकंदरीत सापळा रचल्याचं कळल्यानं घोरपडेने लाच स्वीकारली नाही, मात्र तडजोड सिद्ध झाल्याची माहिती सुद्धा या दरम्यान प्रतिबंधक विभागानं दिली आहे.
राज्यात नवीन ॲपचा घोटाळा समोर आला, ज्यात फ्री मोबाईल रिचार्जचं आमिष दाखवलं जातं, सक्त वसुली करण्यात येते. तर धाराशिवमध्ये जवळपास 250 तरुणांनी अंदाजे 2 कोटींचे मोबाईल रिचार्ज केले. त्यामुळे सक्तीच्या वसुलीमध्ये पैसे कसे भरायचे हा प्रश्न तरुणांसमोर उभा ठाकलेला आहे. यवतमाळ या ठिकाणी प्रधानमंत्री शेतकरी सन्मान निधी योजनेपासून 10,000 शेतकरी वंचित आहे. या योजनेचा 19वा हप्ता वितरित करण्यात आला, मात्र पात्र असलेल्या काही लाभार्थ्यांच्या खात्यात ही रक्कम जमा झालेली नाही. त्यामुळे हा निधी कुठे वळता झाला असा प्रश्न शेतकऱ्यांना पडलाय. धाराशिवमधल्या उमरगामधील पोलीस ठाणे परिसरामध्ये आता पक्ष्यांसाठी कृत्रिम घरटी आणि अन्नधान्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली. दरम्यान वाढत्या उन्हाच्या झळा पक्ष्यांना बसू नये यासाठी पोलिसांनी पुढाकार घेतलेला आहे. काँग्रेसचे नवीन प्रदेश अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी आता किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांच्या समाधीचं दर्शन घेतलं. यावेळेस त्यांनी सरकारवर नाराजी व्यक्त केली. काँग्रेसचे ध्येय धोरण हिंदवी स्वराज्यावर आधारित असल्याचं त्यांनी या दरम्यान म्हटलंय. सिमेंट मिक्सरच्या ट्रकखाली आल्यानं दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाला. सायन धारावी परिसरामध्ये हा भीषण असा अपघात झालेला आहे. भरधाव RMC mixer truck चालकाचं वाहनावरील नियंत्रण सुटल्यानं मिक्सर ट्रक दुचाकीस्वाराच्या अंगावरून गेलाय. नागरिकांनी मिक्सर चालकाला पकडलंय. शाहूनगर पोलिसांच्या ताब्यात सुद्धा दिलं असल्याची माहिती सध्या तरी प्राप्त होते. बुलढाण्याच्या खामगाव बोथा मार्गावर कार आणि दुचाकीचा भीषण अपघात झाला असल्याचं एकंदरीत आपल्याला बघायला मिळतंय. यामध्ये आपण जर बघितलं तर अपघातानंतर लगेचच दुचाकीने पेट सुद्धा घेतलेला आहे, मात्र सुदैवानं चालक वाचलेला आहे. गंभीर जखमी झालेल्या दुचाकी चालकाला अपघातातील कार चालकानं रुग्णालयामध्ये दाखल केलं असल्याचं देखील बघायला मिळत आहे. अलिबाग बस स्थानकासमोर भीषण अपघात झाला. यावेळेस 2 ST बसमध्ये चिरडून मोटरसायकल स्वाराचा जागीच मृत्यू झाला असल्याचं कळतंय. मृतांच्या संतप्त अशा नातेवाईकांकडून बसेसच्या काचा सुद्धा फोडण्यात आलेल्या आहेत.
भंडाऱ्यातल्या धारगावमध्ये राष्ट्रीय महामार्गावर भीषण अपघात झाला असल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. यावेळेस दुचाकीवरती गावाकडे जाणाऱ्या तिघांनाही अज्ञात वाहनानं जबर धडक दिली आहे. एकाचा यामध्ये मृत्यू झालाय तर 2 जण गंभीररित्या जखमी झाले. दरम्यान महाशिवरात्री निमित्त कोकणगडमध्ये महादेवाच्या मंदिरामध्ये दर्शन घेऊन ते गावाच्या दिशेने निघालेले.
बॅग माझी, बॅग माझी.
आज पहाटे बिहार, पश्चिम बंगाल आणि सिक्कीम शिवाय नेपाळच्या अनेक भागात भूकंपाचे धक्के जाणवले. 5.5 रिश्टर स्केल इतका भूकंपाची तीव्रता होती. नेपाळ हा भूकंपाचा केंद्रबिंदू असल्याची माहिती देखील विभागानं दिली. महाराष्ट्रात कधी नव्हे ते आता फेब्रुवारीतच रात्रीचं तापमान वाढतंय, त्यामुळे तापमानावरती आधारित तणावात भर पडतीये. दिवसाप्रमाणे रात्री देखील उष्णता जाणवतीये. त्याचा परिणाम आरोग्यावर होत असल्याचा निष्कर्ष वार्षिक अहवालात काढण्यात आलेला आहे. चारचाकी वाहनांमुळे राज्यातील 2 कोटी लाडक्या बहिणींचा लाभ थांबला. फेब्रुवारी संपला तरी सुद्धा लाडक्या बहिणींना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता मिळाला नाही. यामुळे आता मार्च महिन्यात देखील दोन्ही महिन्यांचा लाभ एकत्र दिला जाईल. हाय सिक्युरिटी रजिस्ट्रेशन प्लेट बसवण्यासाठी राज्यात 3 खासगी कंपन्यांना कंत्राट देण्यात आलं. जवळपास 600 कोटींचं हे कंत्राट आहे, पण देशातील इतर राज्यांच्या तुलनेत महाराष्ट्रात या नंबर प्लेटसाठी तिप्पट पैसे आकारले जात आहेत. यावर आता वाहन चालक मालक प्रतिनिधी महासंघाचे अध्यक्ष बाबा शिंदेंनी संशय व्यक्त केला आहे. लाडक्या बहिणींना आजच फेब्रुवारीचा 1500 रुपयांचा हप्ता मिळणार आहे. लाडक्या बहिणींसाठी अर्थ विभागाकडून महिला आणि बालविकास विभागाला 3490 कोटींचा निधी वर्ग करण्यात आलाय. त्यामुळे आता मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या महिला लाभार्थ्यांना 1500 रुपये मिळणार आहेत. होळी सणानिमित्त गावी जाणाऱ्या प्रवाशांची अतिरिक्त गर्दी लक्षात घेता मध्य रेल्वेने 76 विशेष रेल्वे गाड्या चालवण्याचा निर्णय घेतला. 6 मार्च ते 21 मार्चपर्यंत विशेष ट्रेन सेवा सुरू राहणार आहे. मध्य रेल्वेवर शुक्रवार, शनिवार आणि रविवारी सलग 3 दिवस रात्रकालीन मेगा ब्लॉक असणार असल्याची माहिती मिळते आहे. तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल्सवरील फलाट क्रमांक 12 आणि 13 वाढवण्याचं काम सुरू आहे, त्यामुळे हा मेगा ब्लॉक घेतला जाईल. शुक्रवारी रात्री 11:15 ते शनिवारी सकाळी 4:15, शनिवारी रात्री 11:15 ते रविवारी सकाळी 9:15 हा मेगा ब्लॉक असेल. पाथर्डीमध्ये 12वीच्या परीक्षा केंद्रावर नायब तहसीलदारानं आता त्याच्या पाल्याला कॉपी पुरवली आहे. त्याला रंगेहात पकडण्यात आलंय. अनिल तोडमल असं तहसीलदाराचं नाव आहे. त्याच्यावर काय कारवाई होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलेलं आहे.
मराठी भाषा गौरव दिनानिमित्त गेटवे ऑफ इंडिया या ठिकाणी कार्यक्रमाचं आयोजन झालं. मराठी भाषेच्या गौरवार्थ आणि भाषा साहित्याच्या विकासासाठी काम करणाऱ्या मान्यवरांचा सन्मान झाला.
अशी विनंती करते.
या कार्यक्रमात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांच्यासह राजकीय मंडळी सुद्धा उपस्थित राहिली.
मान्यवरांच्या शुभ हस्ते हा इथे पुरस्कार प्रदान केला जातोय. श्री पु भागवत पुरस्कार 2000.
मराठी भाषेत पाट्या लावाव्यात यासाठी शिवसेनेकडून पुण्यात आंदोलन करण्यात येत आहे. टिळक रस्त्यावरील शक्ती स्पोर्ट्स या दुकानाची मुख्य पाटी इंग्रजीमध्ये आहे. मराठीमध्ये छोटी पाटी लावण्यात आली आणि या दुकानाच्या बाहेर शिवसैनिकांनी ढोल ताशा वाजवत आंदोलन केलं. आज मराठी दिनाच्या पार्श्वभूमीवर ठाकरे सेनेकडून जनजागृती सुद्धा केली जाते. ठाणे महानगरपालिकेकडून दरवर्षी मोठ्या प्रमाणात मराठी भाषा दिन साजरा केला जातो. मात्र यंदा कोणताही कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला नाही. याचाच निषेध व्यक्त करत मनसेचे नेते अविनाश जाधव यांच्या नेतृत्वाखाली मराठी फलक हातात घेऊन निदर्शनं करण्यात आले. पुढील वर्षी योग्य कार्यक्रम व्हायला हवे ही मागणी देखील अविनाश जाधव यांनी केली. मराठी भाषा दिनी ठाणे महानगरपालिकेत मराठी माणसावर अन्याय होत असल्याचं दिसलंय. मराठीतून MA झालेल्या कर्मचाऱ्यांना अतिरिक्त वेतनवाढ न देण्याचा निर्णय ठाणे महापालिकेचा आहे. या संदर्भात ठाणे महापालिकेने एक परिपत्रक सुद्धा काढलंय. सिंधुदुर्गात मराठी राजभाषा गौरव दिनाच्या निमित्तानं वडाडकर हायस्कूल मालवणकट्टा या ठिकाणी मराठी राजभाषा दिन साजरा करण्यात आला. यावेळेस कवी कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. वराडकर हायस्कूल ते कट्टा बाजारपेठ या ठिकाणी मराठी भाषा रॅली काढण्यात आली.
मराठी भाषा गौरव दिनाचा.
युरोपियन युनियनच्या अध्यक्षा उर्सुला वोन डेर लेयन या 2 दिवसांच्या भारताच्या दौऱ्यावर येत आहे. मुक्त वापर करार याशिवाय चीनवर असलेले अवलंबित्व कमी करण्याच्या विषयांवर द्विपक्षीय चर्चा होणार आहे. या दरम्यान लेयन या पंतप्रधान मोदींसह अन्य मंत्र्यांचीही भेट घेतील. इंग्लंडचा माजी कर्णधार केविन पीटरसनचे दिल्ली कॅपिटल्स संघात पुनरागमन झाले. दिल्ली कॅपिटल्स संघाचा मेंटॉर म्हणून पीटरसनची नियुक्ती झाली आहे. त्यामुळे 44 वर्षीय पीटरसन दिल्ली संघाला IPLच्या 18व्या हंगामात मार्गदर्शन करताना दिसेल. IPL 2025 स्पर्धेला 22 मार्चपासून सुरुवात होते आहे. प्रत्येक संघात मोठे फेरबदल सध्या तरी आपल्याला बघायला मिळत आहे. सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये तब्बल 80व्या दिवशी आरोपींवर 1500 पानांचं आरोपपत्र दाखल करण्यात आलेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात खंडणी आणि हत्येच्या आरोपाखाली वाल्मिक कराडसह सुदर्शन घुले आणि 8 जणांवर गुन्हे दाखल झाले. मकोका देखील लावण्यात आला, मात्र कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे.
सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील आरोपींना लवकरात लवकर शिक्षा व्हावी यासाठी आता यंत्रणांकडून वेगवान हालचाली सुरू आहे. सरपंच हत्या प्रकरणातील आरोपी वाल्मिक कराड याच्यासह 8 आरोपींविरोधात सीआयडीकडून बीडमधील विशेष मकोका कोर्टात आरोपपत्र दाखल करण्यात येणार अशी माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. 80 दिवसात आरोपपत्र दाखल झाल्याबद्दल सुरेश धसांनी गृहमंत्र्यांचे आभार मानले. बीड सरपंच हत्या प्रकरण, खंडणी आणि ॲट्रॉसिटी प्रकरणातील दोषारोपपत्र न्यायालयामध्ये दाखल करण्यात आलं. आता आरोपींना जामीन देखील मागता येणार नाहीये, त्यामुळे हे चांगलं काम झालंय असं म्हणत धसांनी आभार मानले. बीडचे माजी आमदार बाळासाहेब आजबेंनी धसांवर गंभीर आरोप केला. आकाचे आणि सुरेश धसांचे सीडीआर चेक करा, वाल्मिक कराड आणि धसांचे व्यवहार तपासा ही मागणी आजबेंनी केली आहे. निवडणुकीत कराडने धसांना मदत केली असा गंभीर आरोप आजबेंनी केला आहे. सुरेश धस यांना भाजपने पुन्हा डावललं. विधिमंडळ रुग्णालय समिती अध्यक्षपदी नमिता मुंदडांची नियुक्ती झाली. याआधी सुद्धा बीड जिल्हा नियोजन समितीवर धस यांना डावलून नमिता मुंदडांना संधी देण्यात आली. त्यानंतर त्यांचे समर्थक नाराज झाले. नमिता मुंदडा या पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या विश्वासू आहे. मुंबईच्या मेघवाडी पोलिसांनी जोगेश्वरीच्या प्रेमनगरमधून केडिनयुक्त कफ सिरपचा साठा जप्त केला. कफ सिरपच्या 1195 बाटल्यांची किंमत साधारणतः 5,97,000 रुपये इतकी आहे. छापेमारी दरम्यान पळून गेलेला मुख्य आरोपी शमशाद शेखला पोलिसांनी आता गोव्यातून अटक केली. मावळच्या देहूमध्ये सुमारे 3 लाखांच्या अफूची शेती झाली आहे. पोलिसांनी पाहणी केल्यावर अफूची शेती असल्याचं समोर आलं. शेतकऱ्यांनी कांद्याच्या शेतात अफूची शेती केली तर त्यानं तब्बल 218 पिकं जी आहे ती यावेळेस लावलेली होती. झाडे पोलिसांनी जप्त केलेली आहेत. रायगडच्या पोलादपूरमध्ये लाचखोर तहसीलदार कपिल घोरपडेवर गुन्हा दाखल झालाय. जमीन दाव्याच्या निकालाआधी आता या प्रकरणी 3 लाखांची मागणी सुद्धा करण्यात आली. 2.5 लाख रुपयांवर तडजोड केल्याचा त्यांच्यावर आरोप आहे. सापळा रचल्याचं कळलं, त्यामुळे घोरपडेने आता लाच स्वीकारलेली नाहीये. मात्र तडजोड सिद्ध झाल्याची माहिती लाचलुचपत प्रतिबंधक विभागानं दिली आहे. आणि आता बातमी जरा वेगळी आहे. तुम्ही मेथीची भाजी ही मिटक्या मारत खाताय तर सावधान, कारण तुमच्या ताटातल्या भाजीमुळे तुम्हाला जीवघेणा आजार होऊ शकतो. आम्ही हे का सांगतोय, कारण ही भाजी जीवघेणी ठरू शकते, मात्र ती कशी जाणून घेऊयात या खास रिपोर्टमध्ये.
तुम्ही खाताय डर्टी भाजी?
तुमच्या जेवणात गटारातील भाजी? पालेभाज्या धुण्याचा किळसवाणा प्रकार. ताजी ताजी हिरवी भाजी मिळाली असं म्हणत तुम्ही खुश होत असाल तर हा व्हिडिओ पहा.
काय की भाजी है? मेथी. अरे वाह, कितने में बेच रहा मेथी? किसका धंधा है?
हा व्हिडिओ पाहून तुमच्या डोक्यात तिडीक गेल्याशिवाय राहणार नाही, कारण तुम्ही भाजी विकत घेण्याआधी ती चक्क गटाराच्या पाण्यात धुतली जात असल्याचा किळसवाणा प्रकार उल्हासनगरच्या खेमाणी मार्केट परिसरातून समोर आलाय. भाजी धुण्याच्या या घाणेरड्या प्रकारामुळे गंभीर आजारही होऊ शकतात.
ते अत्यंत चुकीचं आहे. त्याच्यामुळे जे ही भाजी वापरतात त्यांच्यामध्ये विविध प्रकारचे आजार पसरू शकतात, ज्यामध्ये जलजन्य आजार असतात. अतिसार हा एक महत्त्वाचा आजार असतो. कावीळसारखे प्रकार होऊ शकतात, जंताचे विकार होऊ शकतात, टायफॉइड फिवर किंवा रक्ताने संडासात पडणे म्हणजे बॅक्टेरियल डिसेंट्री वगैरे अशा प्रकारचे आजार त्यामुळे होऊ शकतात.
निरोगी राहण्यासाठी आहारात हिरव्या भाज्यांचा वापर करण्याच्या नादात तुम्ही गंभीर आजाराचे बळी ठरू शकता. त्यामुळे तुम्ही खात असलेल्या भाज्या गटाराच्या पाण्यानं धुतल्या जात तर नाहीत ना, याची खबरदारी आता तुम्हालाच घ्यायला हवी. अजय दुधाणेसह bureau report, Saam TV news.